सूर्योपासना करावी, अर्घ्य द्यावे. सूर्याला नवग्रहांचा राजा मानले जाते. तसेच सूर्याला नोकरी, राजकीय क्षेत्राचा कारक मानले जाते. कुंडलीत सूर्य मजबूत करायचा असेल तर सूर्योपासना करणे अत्यंत लाभदायक ठरते असे मानले जाते. सूर्याचे पूजन करून नियमितपणे अर्घ्य देणे शुभ मानले जाते. यामुळे आत्मविश्वास वाढीस लागतो. त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या कार्यक्षेत्रात दिसू शकतो असे मानले जाते. लक्ष्मी देवीचे पूजन उपासना. नवीन नोकरी मिळवण्यासाठी श्रीयंत्राचे पूजन करणे उपयुक्त मानले जाते. धन आणि ऐश्वर्य प्रदान करणाऱ्या लक्ष्मी देवीचे हे यंत्र आहे. नियमितपणे शुक्रवारी श्रीयंत्राचे पूजन करून कनकधारा स्तोत्राचे पठण करावे असे सांगितले जाते. असे केल्याने लक्ष्मी देवीचे आशीर्वाद प्राप्त होतात. शिवाय नोकरीच्या संबंधातील संबंधातील समस्या दूर होऊ शकतात असे म्हटले जाते. रुद्राक्ष धारण करावे. नोकरी संदर्भातील समस्यांचे निराकरण करण्यासाठी दशमुखी रुद्राक्ष धारण करावे असे सांगितले जाते. दशमुखी रुद्राक्ष विष्णूचे स्वरूप मानले जाते. दशमुखी रुद्राक्ष धारण केल्याने नोकरीतील समस्या, मुलांविषयीच्या अडचणी दूर होऊ शकतात अशी मान्यता आहे. मात्र रुद्राक्षाचे प्रकार आणि त्या त्याचे गुणधर्म त्या यामध्ये विविधता आढळते. त्यामुळे योग्य सल्ला घेऊनच विधिवत रुद्राक्ष धारण करावे असे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.